एका ऑर्डिनरी व्यक्तीला हे जर लाईफ जगायचं असेल तर साधारण किती अमाऊंटची गरज असू शकते, जे that is called financial freedom cost?
अहो, साधारण पन्नास हजार महिन्याचा जर खर्च असेल ना, ऑर्डिनरी व्यक्तीचा असतो तेवढा. आज मेट्रो सिटीमध्ये जर तुम्ही जगताय तर पन्नास हजार एक बेसिक खर्च असतो. आणि अजून वीस वर्षानंतर तुम्हाला या सर्वातून मुक्त व्हायचं आहे. तुम्ही एकाच नोकरीवरती डिसाईड केलेलं आहे, तुम्ही मल्टिपल इन्कम सोर्सेस शोधण्याचा प्रयत्न नाही करणार, तुम्ही हार्ड काम नाही करणार, जास्त तास काम नाही करणार, हा पण एक प्रॉब्लेम आहे. कारण हार्ड काम करणं, जास्त तास काम करणं म्हणजे मनी माइंडेड आहे. Right, most of the time चौदा चौदा सोळा सोळा तास आपण सेशन घेतो, इव्हेंट घेतो, वर्कशॉप घेतो. त्यावेळेस मॅक्झिमम लोक म्हणतात, इव्हन ऑनलाईनमध्ये वर्कशॉपमध्ये म्हणतात की तुम्ही मनी माइंडेड आहे.
राईट
ओके, पण लोक हा विचार करत नाही की मी गेले सोळा सतरा वर्ष तीनशे पासष्ट दिवस हेल्थवरती ॲटलिस्ट पन्नास मिनिटं तरी रोज देतोय. त्यावेळेस लोक असं म्हणत नाही की मी Health minded आहे, पण money minded negatively कॉनोटेट केले जातात.
You are not greedy in that. Right right
तर साधारण साडेतीन चार कोटी तरी पन्नास हजाराचा लाईफ जगायला मेट्रो सिटीमध्ये.